जी आर फाडलेला आहे काय नक्की संकल्प या पश्चिम महाराष्ट्राला हा पहिलेच अशा पद्धतीने गाव सभा म्हणावी लागेल काय संकल्प का केलेला आहे बघा आम्ही बारामतीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला मोठा मोर्चा केलेला आहे ऑलरेडी आणि आज रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या पाटकुळ मोहोळ तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही ओबीसी बांधवानी काय आजपर्यंतचे मोर्चे लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी होतात पण आम्ही आता ठरवलंय की आमची माणसं ज्या डोंगराच्या कुशीला राहतात काबाड कष्ट करतात त्यांच्या गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची लाखोंची सभा घ्यायची हा जे आर आम्ही इथं फाडलाय आहे प्रतिकात्मकरित्या पण हा जे आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना विरोधकांना आमदारांना खासदारांना कारखानदारांना जागीरदारांना मानणार नाही मतदान करणार नाही आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमच्या लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं शिक्षण नोकऱ्यातलं आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून तांड्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का हा जो जे आर काढला गेला या ज्यान्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारू आझाद मैदान नाही तर चैत्यभूमी निवडला हा काय संकल्पना आमची संकल्पना अशी आहे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा वंचितांचा आदिवासींचा ओबीसींचा दीनदलितांचा आणि जला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलंय आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाही काढण्यासाठी नाही आम्ही लोकशाही मानणारी आहोत आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही हे बघा अजितदादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे अजितदादा पवारांचे डायरेक्ट इन डायरेक्ट पंचवीस ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे आणि मग सहकारी किती आणि मग पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्यांना दोन हजार कोटी रुपये सँक्शन करून देतात पण त्याच वेळी लक्ष्मण हके ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या पी एच डीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार दोन हजार कोटी रुपये देतात अरे हे प्रोफेशनल आहेत हे राजकारणी नाहीत यांना सामाजिक न्याय माहिती नाही अरे विखे पाटलाला काय सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा कळणार महामानवांचा लोकशाहीचा प्रियांबल कधी कळणार हे आमची ओरड आहे अरे बिंडोक माणसांच्या अशिक्षित माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदारालाच पैसे देणार ना गाव वगड्यातला शोषितला वंचिताला ओबीसीला दलितांना भटक्यांना कसा पैसे दिला हा माणूस म्हणून आमची ओरड आहे आतडी तुटोस तर आम्ही बोलतोय पण याची रिॲक्शन ही मतपेटीतनं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला भेटल तुम्ही खरंतर सर तुम्ही असं म्हणालात की खरंतर एक विधान होतं त्या विधानावरून मराठा समाज आक्रमण झालाय की तुमच्या मुली ज्या आहेत एक मिनिट एक मिनिटा समाजातल्या मुली ज्या आहेत त्या आमच्याकडे रोटीबेटी व्यवहार करावा अशा पद्धतीचं विधान केलं त्यानंतर टीका झाली काय हे बघा हे बघा एकोणीसशे सतरा साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी शंभर विवाह आंतरजाती विवाह घडवून आणले त्यातले पहिले पंचवीस विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले स्वतःच्या चुलत भावाची लेख रत्नप्रभा देवी तुकोशी वाळकरांना देऊन एक बोलघेवडा समाज सुधारक नव्हे तर कर्ता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली अरे मी कुठं लग्न लावायला गेलो होतो आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या जा पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासनाची पन्नास हजार रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन पन्नास हजार रुपये देत आणि केंद्र शासन एस सी एस टी बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर अडीच लाख रुपये देत आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतोय तर मी तेच बोलणार आहो काय अरे गुन्हे तुम्ही मग हे आरक्षण आहे ते स्वीकारले असं म्हणावं लागेल अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आत सामील झालेत ना हा जी आर काढून महाराष्ट्र शासनाने आमचं आरक्षण संपवलंय ना कधी कायदा चॅलेंज होईल कधी रद्द होईल तेव्हा होईल पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय तुमचं काय भूमिका आहे आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दलितांना आम्ही एकत्र करणार आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते त्या लोकांना आम्ही बॅलेट मधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्क अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठे गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटीत दाखवला बंजारा अरे त्या बांधवांना वाटू शकतो ना हैदराबाद द्वारे है। जर है। डॉमिनंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांड्यावरती उस्तोड मजूर बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला असं लागू शकते यार आम्हाला बी एसटी मिळू शकतं नाभिक ऐका आवर थांबा थांबा अगदी मिळायची बा भानगड आर ताटातलं हिसकावून घ्यायला लागलेत अंगावरची कापडं काढून झालेत आणि डोंगराच्या पल्याड एक शहर आहे त्या शहरामध्ये बंगलो आहे हवेली आहे आणि तिथं तुम्हाला मलमलचं कापड आहे जे कुणी बघितलं नाही त्याचा रंग कसला आहे माहिती नाही त्याचं माप आम्हाला बसलंय का नाही माहिती नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या अंगावरची आमची लंगोटी काढून घ्यायला लागलाय माझ्या सगळ्या ओबीसी भटक्या बांधवांना माझी विनंती आहे आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्या पंचायत राजमधल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी आपलं ताटातलं ओबीसी विजयंतीचं आरक्षण वाचवूया पुढील काळात तुम्ही पवारांनी चार पवारांच्या चार आमच्या चार पिढ्या ज्या आहेत त्या पवारांनी संपवल्या शोषण केलं त्याच पवारांच्या स्टेजवरून जितेंद्र आव्हाड जे आहेत ओबीसी अरे जितेंद्र आव्हाड बच्चा आहे वाघाचा बच्चा आहे सांगितलं त्यांनी ओबीसी आरक्षणाचं तत्व खाली माण घालून बसले होते अजितदादा पवार आपलं शरद चंद्रजी पवारांचे आमदार खासदार नेते अशी बैठक करत होते तू काय बोलतोय हे काय बोलतोय हे काय बोलतोय हे अरे बचडा बचडा आमचं आणि जितेंद्र आव्हाडांचं भलेही पटत नसेल भलेही आम्ही एकमेकाला बोलत नसेल पण ओबीसीचा वाघ आहे अरे सक्षणा सलगर नाही आमचं जुळत त्या पवारांबरोबर आहेत म्हणून आम्हाला पटत नाही त्यांचं पण बोलली ना ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे मग उद्या पंकजादाई बोलतायत माननीय छगनरावजी जी भुजबळ एक, ला ला एक एक माणसं बोलायला लागलेत आणि आम्ही अकरा पकड जातीचे लोक जर एक झालो ना, ना, ना वाँगा वाँगा मी, वाँगा वाँगा मी, तर मग मात्र सगळीच बोलायला लागतील आमच्यातली एकी एकदा दिसली यश म्हणलं तर तुम्ही उद्या म्हणणार बघा त्यामुळं आम्ही एक आंदोलक आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वांचा मल्हारराव होळकर यशवंतराव होळकरांच्या तत्वांचा गाडगेबाबांचा मवाळ विचार सांगणारा आणि सगळ्या आमच्या अठरा पगड जातीतल्या महामानवांचं आता चारशे महामानव आहेत कधी कधी दोन नावं मागे येतात दोन नावं पुढं जातात कधी पुढं येतात कधी पुढं गोरा कुंभार आहे आमची चोखा मेळा आहे आमची संत जनाबाई आहे हा महाराष्ट्र आहे हे समतेच तत्व आहे आणि आमच्या महामानवांचे विचार आमचा महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत हे आम्ही महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना दाखवून देत आहोत बीड मध्ये मोर्चा झाला या बीडच्या मध्ये धनंजय असं म्हणाले की बंजारा आणि बंजारा हे एकच आहे त्यावरून वंजारा समाजातील लोकांनी थोडासा नाराजी व्यक्त केलेली आहे पण मग हे प्रत्यक्षात हे बघा हे बघा हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीच्या संघटना बनवता आल्या असत ना जातीवर आरक्षण देता आलं असतं ना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट निर्माण नाही केले क्लास निर्माण केला क्लास त्यामुळं जाती जातीमध्ये भांडू नका दादा हो तुमच्या भांडणामुळे इथल्या आमदारांनी खासदारांनी तालुक्याच्या ठिकाणी हजार हजार कोटी रुपयाची माया गोळा केली सत्तेमधन पैसा आणि पैशामधनं सत्ता आणि तुमचं पुन्हा आरक्षण गेलं बेपत्ता सगळ्या लोकांना एकत्र आणणार जो ओबीसी हितकी बात करेगा वही देश पे राज करेगा बघा मला सांगा गावातील व्यक्तीला एका द्वारे जर बर, का सर्टिफिकेट द्या म्हणत असतील तर गावातील व्यक्ती म्हणजे कोण बर नातेसंबंधातील व्यक्तीला मग कोणता नातेसंबंध आंतरजातीय विवाहातून झालेलं का उच्च बरोबर झालेलं उद्या एखाद्या एस सी बांधवान आंतरजातीय उच्च कुळातील एखाद्या मुलाशी मुलीशी लग्न केलं तर मग त्याच्या नातेसंबंधाला उच्च कुळातल्या लोकांना तुम्ही एस आरक्षण देणार का त्यामुळे हा जो जी आर आहे हा पाण्याच्या बंबात घालण्याच्या सुमार दर्जाचा हा जी आर आहे की ज्याची प्रस्तावना दोन पानाची आहे आणि जी आर चार ओळीच आहे ज्या प्रस्तावने मध्ये एका बाजूला उज्ज्वल अशी परंपरा इतिहास सांगितलाय आणि जी आर मध्ये मागासलेपणाचं आरक्षण मागितलंय हा कॉन्ट्राडिक्ट जी आर आहे हा ओबीसीचा आरक्षण संपवणारा जी आर आहे आणि बेजबाबदार ज्या विखे समितीला कुठलाही संविधानिक अधिकार नाही त्या समितीनं बनवलेला हा बेकायदा जी आर आहे याचा लिगल आस्पेक्ट तर शून्य आहे पण याच जी आरच्या माध्यमातनं ओबीसीचं आरक्षण संपवलं जाणार आहे हे मात्र ओबीसीना सांगणं माझं आहे सुनावणीमध्ये सन्माननीय न्यायालय सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं आहे की जो आहे

दलितांच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का नाही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात हाऊसमध्ये एखादं वाक्य बोलले का नाही यांना सोशल जस्टिस म्हणजे काय ते कशाबरोबर खातात ते आंबट का, का? का? का तुरट हे या विखेंना माहीत असायचं काय कारण आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसाला काय संबंध विखे पाटलांचा त्यामुळं हे बेकायदा बेजबाबदार आणि ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा कायदा आहे आणि हा आम्ही आज सार्वजनिकरित्या फडून टाकलेला आहे